Pregnancy मुळे जे HCG hormone असतो, जे आपलं प्लासेंटा सिक्रीट करतो, त्याच्यामुळे हायपर एमेसिस, ह्याचा अर्थ हायपर म्हणजे पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त, एमेसिस म्हणजे vomiting. ही गोष्ट प्रेग्नंट लेडीजमध्ये फर्स्ट 3 मंथ्समध्ये, especially up to 13 to 14 weeks of pregnancy खूपच कॉमन असते. नॉर्मल सिच्युएशनमध्ये ही एक खूप डिस्ट्रेसिंग कंडिशन आहे तुम्हाला सांगितल्यावर. असं सिच्युएशनमध्ये काय असतो, हायपर एमेसिसमुळे डिहायड्रेशन होऊन जाते, रेचिंग होऊन जाते, वारंवार तुम्हाला उलट्या झालं की तोंडात तुम्हाला टेस्ट छान वाटत नाही. असं सिच्युएशन्समध्ये जर तुम्हाला कुठलं पण दिवसात 4 किंवा 5पेक्षा जास्त vomiting चे एपिसोड झाले तर तुम्हाला तुमचे ऑब्स्टेट्रिशियन म्हणजे तुम्हाला तुमचे गायनेकॉलॉजिस्टला कन्सल्ट करायला पाहिजे. आता साधारणप्रमाणे ह्याच्यासाठी खूप घरगुती इलाज पण आहे आणि मेडिकल इलाज पण आहे. नॉर्मल प्रमाणात कुठलं पण डॉक्टर तुम्हाला अगोदर घरगुतीचेच सगळे इलाज देणार. म्हणजे सिम्पल मी तुम्हाला जर सांगितलं तर लवंगचे जे लीव्स आणि सीड्स असतात किंवा तुलसीचे लीव्स असतात त्याला तुम्ही तोंडात खालून टाकलं, टंगच्या खाली टाकून जस्ट त्याचा सॉस घेतला आतमध्ये, तरी पण तुमच्या हायपर एमेसिस बऱ्यापैकी वेळेस थांबू शकतो. सेकंड, डॉक्टर्स तुम्हाला असं सिच्युएशनमध्ये, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटू शकतो, पण असं सिच्युएशन्समध्ये बर्न्ट ब्रेड, ज्याला आपण सांगतात टोस्ट, पण एक्स्ट्रा टोस्ट झालेला टोस्ट घ्यायला सांगतात, because ते घेऊन तुमची vomiting करण्याची टेंडन्सी थांबू शकते. जर ते केल्यानंतर पण जर pregnancy मध्ये हायपर एमेसिस होत असेल तर तुमचे डॉक्टर डेफिनेटली तुम्हाला गोळ्या त्यांच्याबद्दल देणारच आणि त्याच्यासोबत तुमचं ब्लड आणि युरिनचे टेस्ट पण करणार, हे बघण्यासाठी की तुम्हाला हायपर एमेसिसमुळे जास्त vomiting मध्ये डिहायड्रेशनचे कुठले कॉम्प्लिकेशन झाले की नाही झाले.